या प्रकरणामध्ये एकूण आम्हाला एक कमीत कमी पाच लोकांची नावं आता समोर येत आहे आणि त्या दृष्टीने त्यांना अटक करण्याचे प्रयत्न चालू आहे. बनावट नोटांचा कारखाना त्यांनी बीड इथेच चालू केला होता आणि बीड त्याच्या राहत्या घरी वरच्या मजल्यावर अशा प्रकारचे ते उद्योग करायचे. यामध्ये आपल्याला प्रिंटर ताब्यात मिळालेला आहे आणि आता दोन आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि यातून आपल्याला आणखी काही बनावट नोटा जप्त होण्याची शक्यता आहे त्या एक दोन दिवसामध्ये आणि चांगल्या प्रकारे सगळेच आरोपी अटक होऊ शकतात.
या प्रकार
बरोबर आहे, बनावट नोटासाठी जो कागद हो तो बाहेर राज्यातून मागवण्यात आलेला आहे. तर यामध्ये एक चांगलं नेटवर्क काम करत आहे. केवळ हे आपल्या बीड शहरापुरतं मर्यादित नसावं, इतरही ठिकाणी असे उद्योग चालू असावे. आपण त्या दृष्टीने काम करत आहोत.
साधारण किती नोटा यांनी आतापर्यंत छापल्या असाव्यात आणि चलनात देखील आणल्या असाव्यात, काही अंदाज?
तपासामध्ये काही उघड नाही झालेलं आहे, परंतु एक महिन्यापासून हे उद्योग करत आहेत. तपासात जशा जशा बाबी पुढे येतील सांगता येतील त्या.
अं, नेमकं क- कशा प्रकारचं साहित्य यांच्या घरून जप्त करण्यात आलेलं आहे आणि तिथं काही छापलेल्या नोटा आढळल्या?
बरोबर आहे, घरी छापलेल्या नोटा नाही मिळाल्या, परंतु बनावट नोटा चलनात आणण्या जे लोक आहेत त्यापैकी काही लोक आमच्याकडे अटक होणार आहेत, होतील. आता त्यावर प्रयत्न चालू आहे आणि अधिक नोटा आम्हाला मिळणार आहे.
प्रिंटर आणि इतर काही साहित्य जप्त केले ते?
प्रिंटर जप्त आहे, परंतु आणखी काही प्रिंटर आणि इतर वस्तू जप्त करणे बाकी आहे. जे जे बनावट नोटा बनवण्यासाठी खास ज्या गोष्टी लागतात ते साहित्य जप्त करणं बाकी आहे.